होता, पण आज हा शाळेतला शेवटचा तुमचा दिवस आहे. तुम्ही मला रस्त्याने कधी गाठ पडलात तर मला एवढंच अपेक्षा तुमच्याकडून की हे सर मला शिकवायला होते, तुम्ही कुठूनही माझ्या जवळ आलं पाहिजेत, कमीत कमी विचारलं पाहिजे सर तुम्ही कशात. एवढीच एका शिक्षकाची अपेक्षा असते, दुसरं काय नसते मित्रांनो. मी माझ्या भाषणामध्ये शाळेमध्ये शिकवत असताना तुम्हाला एक वाक्य कायम सांगतो मित्रांनो, ज्या दिवशी तुमच्यासाठी तुमच्यामुळं आपल्या आईवडिलाच्या डोळ्यात पाणी येईल असं कधी वागायचं नाही. आयुष्यात दोन मार्क कमी पडले तर चालतंय, काय नाही फरक पडत, पण चांगला माणूस बना, कोणाचंही वाईट करू नका आयुष्यात. मी नेहमी सांगतो, आपल्यामुळं कधी मुंगी सुद्धा मिळली नाही पाहिजे, आपल्यामुळं कोणाला नुकसान झालं नाही पाहिजे, आपल्यामुळं कोणाला त्रास झाला नाही पाहिजे, असा माणूस तुम्ही बनलं पाहिजे. अशी माझी शिकवण आहे तुम्हाला, माझे असे संस्कार आहेत, हे संस्कारची शिदोरी तुमच्यासोबत मी दिलेली आहे. मला हे वाईट कधी वाटेल, एखादा मुलगा एखादी मुलगी जर चुकीच्या मार्गाला गेली मला कळाली तर सगळ्यात वाईट मला वाटेल की ह्या मुलांना मी शिकवलं होतो. असं कधी तुम्ही वागू नका. आज निरोप समारंभामध्ये एवढंच सांगतो, अभ्यासात तुम्हाला मी काय सांगणार नाही, फक्त तुम्ही मला सोडून चाललात, या माझ्या लेकरांचं पुढं काय व्हायचं, त्यांना कसे शिक्षक भेटणार, त्यांना मित्र कसे भेटतील, चांगले भेटतील का वाईट, याची मित्रांनो मला खरोखरच काळजी वाटते. तुम्ही हक्काने इथे यायचा, शाळेमध्ये हक्काने तुम्ही यायचा, तुम्ही कुठलीच गोष्ट कधी का माझ्यापासून दडवून ठेवली नाही. जे घरात घडलेलं सुद्धा तुम्ही मला सांगत होता, किती माझ्या खरं सांगतो मी की मी एवढा नशिबान आहे की तुमचे प्रेम म्हणजे बघा, तुम्ही माझे प्रेम का केलं, कुठली माझ्याकडून कुठला तुमचा स्वार्थ नाही आहे, असं निस्वार्थी प्रेम तुम्ही दिलं मला, या शाळेला दिलं. हा निरोप समारंभ देत असताना हा निरोप हा शाळेतला शेवटचा निरोप आहे मित्रांनो, म्हणून मला वाईट वाटतंय, माझ्या डोळ्यात पाणी येते ते ह्यासाठी येतंय. एक आई जेवढा जीव लावते एवढा जीव मी तुमच्यावर लावलेला आहे. खरंच सांगतो, शिक्षक ही आई असते, शिक्षक हे वडील असतात आणि शिक्षक हे गुरु बी असतात. एकाच टायमाला त्याला तीन तीन कॅरेक्टर पार पाड लागतात. एखाद्या मुलांना अभ्यास नाही का त्याला रागवावं लागतंय, एखाद्याला अभ्यास करतो त्याला शाबासकी द्यावं लागतंय. आणि बघा, हे सगळं केल्यानंतर सुद्धा तुम्ही तरी सुद्धा तुमच्या डोळ्यात आज पाणी आहे, याचा अर्थच असा आहे की तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा या शाळेनं खूप काय दिले मित्रांनो. सहा वर्ष म्हणजे जोक नाही, सहा वर्ष आपण शाळेत होतो आणि आता आपण ही शाळा सोडून चाललोय. आपल्याला शाळेत काय दिलं भाषणामध्ये एका म्हणजे कुणीच सांगितलं नाही मी काय होतो या शाळेत आलो तेव्हा, आज मी काय आहे.
मी आज एकूणच सांगतो की तुम्ही जिथं बी शाळेत ॲडमिशन घ्याल तिथे एक नंबर काढणार. एवढं मला शंभर टक्के माहिती आहे की माझी मुलं चांगला अभ्यास करून त्यांचं नाव करणार, आपल्या शाळेचं नाव करणार. ते तुम्ही करावं. तुम्हाला चांगलं आरोग्य लाभलं पाहिजे. तुमच्या घरातील आई वडिलांना सुख समाधान शांती मिळावी एवढीच आज पांडुरंगाची प्रार्थना करतो. आणि जाता जाता तुम्हाला अजून एक सल्ला देऊन जातो मित्रांनो, की आयुष्यामध्ये मी काय कुठं चुकलो असेल, माझ्याकडून कधी तुम्हाला एखादा शिक्षा जास्त झाली असेल, माझ्याकडून कधी चुकून तुम्हाला एखादी छडी जास्त झाली असेल, माझ्या मनातला तुमच्या मनातला माझ्याशी काय राग असला तर तो राग आपण इथंच काढून ठेवा. ह्या वर्गाच्या बाहेर तो जाऊ देऊ नका. आयुष्यामध्ये परत कधी भेटलात तर प्रेमानं जवळ या, विचारपूस करा, एवढीच माफक अपेक्षा.